नक्कीच आज माझा वेंगुर्ला या सगळ्या टीमने आयोजित केलेल्या पतंग महोत्सवाला भेट दिली. गेली सतत 9 वर्ष हा महोत्सव सुरू होतोय आणि मी मगाशी आता माझं मनोगत व्यक्त करताना म्हणालो होतो की हा पतंग महोत्सव हे खरं तर गुजरातचं पेटंट आहे, पण महाराष्ट्रामध्ये वेंगुर्ल्याने हा सगळा एक प्रयत्न चालवलेला आहे आणि त्या प्रयत्नाला चांगलं यश मिळतंय. Sindhudurg हा पर्यटन जिल्हा आहे आणि या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचं या दरम्यानचं किंवा या सीझनमधलं अशा प्रकारचं एक चांगलं वैविध्यपूर्ण काहीतरी महोत्सव आपण संपन्न व्हावा असा जो प्रयत्न आहे तो स्तुत्य आहे. आणि मला वाटतं की हा जो 9 वर्ष एका संस्थेने चालवलेला महोत्सव आहे त्याचं पूर्ण जिल्ह्याने प्रायोजकत्व घ्यावं किंवा जिल्ह्याने त्यामध्ये सहभागी व्हावं आणि हा संपूर्ण जिल्ह्याचा महोत्सव व्हावा अशा पद्धतीचे प्रयत्न पुढच्या काळामध्ये व्हायला पाहिजे. आणि ते प्रयत्न आपले पालकमंत्री आहेत, दीपकभाई आहेत किंवा सगळीच मंडळी, रवी चव्हाण साहेब आहेत, शेलार आहेत, हे सगळी मंडळी करतील. आणि मला वाटतं पुढच्या वर्षीपासून या महोत्सवाचं एक वेगळं रूप संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि हा जो काही हंगाम असतो या पतंग महोत्सवाचा, त्यावेळेला पर्यटकांचा सीझन जरी बाकीच्या याने कमी असला तरी खास महोत्सवासाठी महाराष्ट्रभरातले सगळे पर्यटक या ठिकाणी उपस्थित राहतील आणि ही एक पूर्ण ख्याती बनून जाईल किंवा एक खासियत बनून जाईल वेंगुर्ल्याची. आणि ज्या पद्धतीने आपण पर्यटन जिल्हा म्हणून विकास करण्याचा विषय करतोय तर त्या सगळ्या सर्किटमध्ये हा एक मानबिंदू ठरून जाईल अशा प्रकारच्या या महोत्सवाच्या दर्जा आहे. या महोत्सवासाठी घेतलेले प्रयत्न आहेत, याला लाभलेला रसिकांचा प्रतिसाद.
Myself, I am Sandesh Kadi from High Flyers, Belgium, and this is the first time in Vengurla. I'll say good evening everyone, Vengurla, and it's a lovely atmosphere here. It is the first time, and I have been flying kites since last 18 years, and I do a lot of international kite festivals all over India. Especially I do a lot of international kite festivals in Karnataka, Maharashtra, Andhra.
and Tamil Nadu. So in my belt, I have almost 18 international kite festivals I have done so far. And just now, 2 days back, I finished the Hubli International Kite Festival. Now we are here flying beautiful kites here. You can see all the inflatable kites, lovely atmosphere, lovely crowd. And this is the first time, lovely hospitality. We love the food in Vengurla and we love to come again and again and fly kites and show our creation here. Enjoy. Thank you. Thank you, Vengurla.
What's your name?
My name is Sandesh Kadi.
पतंग महोत्सव खरं तर हा एक इव्हेंट म्हणून जर बघितला तर तो इव्हेंट आहे, परंतु हा असा उपक्रम माझा वेंगुर्ला आयोजित करतोय ज्यामध्ये देशभरातील नामांकित पतंगाच्या ज्या टीम्स आहेत त्या टीम्सना इथे बोलवलं जातं. दरवर्षी अधिकची एक टीम ऍड केली जाते, जेणेकरून येणारा पर्यटक, येणारा पतंग प्रेमी हा दरवर्षी काहीतरी नवीन नवीन बघत असतो. आणि ह्याचं माध्यम सगळ्याचं किंवा ह्याचं फलित एकच आहे की आपल्या जिल्ह्यात पर्यटन क्षेत्र वाढलं पाहिजे. मी या उभादांडा गावाचा सरपंच असलो तरी ह्या गावाची किनारपट्टी 6.5 किलोमीटरची आहे. अशी एवढी मोठी किनारपट्टी माझ्या मते गोव्यामध्ये फक्त कलंगुटला आहे. अशा या किनारपट्टीवर वेगवेगळे कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. माझा वेंगुर्लाने जेव्हा आमच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला आणि काही उलटसुलट चर्चा पण असतात, कारण ज्यावेळी एखादा इव्हेंट दुसरे लोक करतात असं गावातल्या लोकांचा समज असतो, त्यावेळी गैरसमज निर्माण होत असतात. परंतु मी असेल, सचिन वालावलकर असेल, गावडे साहेब असतील, राजश्री कोल्ड्रिंकचे, या सगळ्यांनी एकत्र बसून की माझा वेंगुर्ला म्हणजे आम्ही सगळे एक आहोत, वेंगुर्ल्याचे सगळे एक आहोत आणि पर्यटन जर वाढवायचं असेल तर असा पतंग महोत्सव फार मोठ्या प्रमाणावर भविष्यात घेतला तरच आपल्याला यातून पर्यटनाच्या दृष्टीने वाढ चालना मिळेल. आपल्या गावातल्याच लोकांचे सगळ्यांचे तंबू व्यवसाय चांगला चालेल हे आम्ही त्यांना पटवून देण्यात यशस्वी झालो आणि त्या प्रकारे हा असा कार्यक्रम होतो.
तरी जगाच्या इतिहासात जी पर्यटन क्षेत्रे 30 प्रसिद्ध आली त्यामध्ये Sindhudurg जिल्हा आहे आणि म्हणून या Sindhudurg जिल्ह्याचा अधिकाधिक विकास होण्याच्या अनुषंगाने त्या पर्यटनच्या सर्व क्षेत्रामध्ये आज आम्ही पूर्ण प्रगती करणे गरजेचं आहे. आज या जिल्ह्यात 1100 तंबू आहेत. 10,000 तंबू होण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सातत्याने प्रयत्न आहेत. मी Sindhudurg जिल्हा तंबू चालक मालक संघटनेचा अध्यक्ष आहे. आमची एक अपेक्षा आहे की अशा प्रकारच्या या उत्सवामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील. जसं मी बोलतो की 2,500 जवळजवळ पर्यटक हे रशिया आणि जर्मनी या भागातून येतात. या पर्यटकांद्वारे विकासात्मक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी या भागातले सर्व लोक सर्व प्रकारची सुविधा देतात. आज तंबूवाले चांगल्या सुविधा देतात म्हणूनच पर्यटक मोठ्या संख्येने येतात आणि ते सांगतात की गोव्यापेक्षा आज आम्हाला या आमच्या Sindhudurg जिल्ह्यात या ठिकाणी शिरोडामध्ये, वेंगुर्ल्यामध्ये चांगल्या प्रकारच्या, मालवणमध्ये चांगल्या प्रकारची सुविधा मिळतात आणि म्हणून या अधिकाधिक सुविधा चांगल्या देण्यासाठी ह्या भागामधल्या सगळ्या लोकांना सामावून घेण्यासाठी सातत्याने प्रयत्न होत आहे. माझा वेंगुर्लाचं यासाठी अभिनंदन करतो की गेली 9 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम ते करत आहेत आणि याद्वारे आज पर्यटकांना खऱ्या अर्थाने आकर्षण निर्माण होताना आज केवळ Sindhudurg जिल्ह्याचा नव्हे तर राज्याचा पर्यटक आणि राष्ट्रीय पर्यटक सुद्धा मोठ्या संख्येने येत आहेत. इथे परदेशातले सुद्धा पर्यटक मोठ्या संख्येने यायला लागले. हा पुढच्या भावी काळातील पर्यटन विकासाची नांदी आहे आणि मला खात्री आहे की या पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये हे जगाच्या नकाशातील पहिल्या 30 नव्हे तर पहिल्या 5 पर्यटन क्षेत्रापैकी एक होईल. तशा प्रकारचं या ठिकाणी Sindhudurg जिल्ह्याचं काम कार्य कर्तृत्व या भागातल्या सर्व मंडळांच्या सहकार्याने निश्चितपणे होईल अशी मला अपेक्षा आहे.
माझा वेंगुर्लाने हा एक उपक्रम, म्हणजे आम्ही माझा वेंगुर्ल्याचे सगळेच सहकारी आहोत आणि माझा वेंगुर्लाने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याला उदंड असा प्रतिसाद गेले 9 वर्ष मिळत आहे. त्यामुळे आमचाही उत्साह वाढत आहे, कारण दिवसेंदिवस दरवर्षी ह्या पतंग महोत्सवासाठी प्रचंड गर्दी होत आहे. अनेक ठिकाणाहून लोक भेट देत आहेत. इथे आल्यावर काय महोत्सव म्हणजे काय आहे ते समजतं. त्यामुळे असं आमचा एक असा विचार आहे. आम्ही तो आमच्या सावंत साहेबांना काल आलेले आमचे
निरंजन.
डावखरे साहेब यांना बोलून दाखवला आहे की हा जो माझा वेंगुर्लाचा जो पतंग महोत्सव आहे तो फार मोठ्या स्वरूपात आमचा करायचा मानस आहे. त्यासाठी जी आर्थिक पाठबळ आणि शासकीय मदत जी पाहिजे ती जर मिळाली तर आपण महाराष्ट्रातला एक नंबरचा पतंग महोत्सव करू अशी आमची इच्छा आहे. आणि त्यासाठी सर्वजण मदत करायला तयार आहेत आणि ही जर मदत झाली तर आपला हा देशातला एकमेव उत्कृष्ट पतंग महोत्सव होईल याची आम्हाला खात्री आहे. सर्वजण सहकार्य करत आहेत.
खरं तर सांगायचं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षापासून पर्यटन महोत्सवाच्याच अनुषंगाने पतंग महोत्सव हा उत्सव माझा वेंगुर्ला हा ग्रुप अतिशय परिश्रम घेऊन खरं तर पहिल्या 1-2 वर्षामध्ये या महोत्सवाला बऱ्याच प्रमाणात विरोधही झाला होता, परंतु या विरोधाला न जुमानता सर्वांचं एकमत करून या गावातील, या गावचे सरपंच असतील, या गावाचे नागरिक असतील, मच्छीमार बांधव असतील, सर्वांना आम्ही एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने पतंग महोत्सवाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा, या शहराचा, या ग्रामीण भागाचा विकास कसा होईल याचे हा दृष्टिकोन जो आहे हा दूरदृष्टिकोन आहे. आणि या अनुषंगाने त्यावेळी सुद्धा आम्हाला या गावातल्या नागरिक असतील, मच्छीमार असतील, या सर्वांनी सहकार्य केलं आणि त्यानंतर ग्रामपंचायतने सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्यामुळेच हा महोत्सव आम्ही सातत्याने दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करू शकलो. आणि मग भविष्यामध्ये महोत्सवाच्या या पतंग महोत्सवाच्या करिता सातत्याने जो प्रचार आणि प्रसार आम्ही ज्या पद्धतीने करत होतो त्याला उत्स्फूर्त असा पाठिंबा हा राजकीय दृष्ट्या मिळाला. अनेक पर्यटक या जिल्ह्यामध्ये या पतंग महोत्सवाची चौकशी करायला लागले आणि खऱ्या अर्थाने पतंग महोत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला सुद्धा एवढा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्यानंतर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायला लागलो.
आणि आज खऱ्या अर्थाने मगाशी आदरणीय सावंत साहेबांनी सांगितलं, ते या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हा प्रमुख आहेत. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेचे सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपण जर का प्रयत्न केलेत तर खऱ्या अर्थाने पर्यटनदृष्ट्या या पतंग महोत्सवाला आपण सर्वांनी महत्त्व दिलं पाहिजे. याच्याकरता जो निधी लागणार आहे तो निधीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मला खात्री आहे की सावंत साहेब असतील, आम्ही असू, केसरकर साहेब असतील, सर्वांच्या सहकार्याने या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा या जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे ते सुद्धा याच्याकरिता माननीय खासदार राणे साहेबांचा सुद्धा या जिल्ह्याच्या दृष्टिकोनाने मोठा सिंहाचा वाटा आहे. या राजकारणामध्ये राहून सुद्धा अनेक अशा गोष्टी त्यांनी या जिल्ह्यासाठी केलेल्या आहेत आणि मला खात्री आहे हे सर्व पाहिल्यानंतर, या 9 वर्षाचा कालावधी पाहिल्यानंतर त्यांना जरूर तो असा प्रयत्न करतील की या राज्यामध्येच नसून या देशामध्ये या भागाचा पतंग महोत्सव मोठ्या स्वरूपामध्ये होईल आणि याच्याकरता सर्वांचा पाठिंबा मिळेल याची मला खात्री आहे. आणि मग परत एकदा या भागातला विकास होण्यासाठी, या भागातल्या सर्व लोकांना या ठिकाणी पर्यटनदृष्ट्या त्यांची रोजीरोटी मोठ्या प्रमाणात मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने याच्याकरता सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. परत एकदा आलेल्या सर्व पर्यटकांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला खात्री देतो की याच्याकरता सर्वजण प्रयत्न करतील आणि पुढच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या ठिकाणी हा उत्सव साजरा करू.